शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हवामान अचानक बिघडलं, येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघत आहे, कापसाने केला यंदा अपेक्षा भंग, कमी दर, नुकसानीचा फटका, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघत आहे, कांदा शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी निर्यात शुल्क हटवा, अजित पवार यांचे केंद्र सरकारला पत्र. पुढली मोठी बातमी निघते, सध्या शेतकऱ्यांना मोफत वीज, पुढच्या 5 वर्षात मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीस यांचा दावा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन खरेदी विम्यावरून सरकारवर टीकेची झोड, शेतकरी कंगाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना, PM किसानचे 12,000 रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची संसदीय स्थायी समितीची शिफारस. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनला हवा वायदे बाजाराचा आधार, 3 वर्षांची वायदेबंदी मागे घेण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून. परभणी जिल्हा प्रशासनाकडून खरीप पिकांची अंतिम पैसेवारी जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पामतेलाच्या भावात मोठी तेजी, सोयाबीनच्या मुळावर सोयाबीनचे गाळप वाढल्याने किमती दबावात. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईतून वगळलेल्या मंडळांसाठी पाठपुरावा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, रखडलेल्या पीक विम्याचे 233 कोटी रुपये शेतकऱ्यांना तातडीने वाटप करा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.